रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण सेंद्रिय पद्धतीने जो भुईमुग करणार आहे, तर या भुईमुगाचा कशा पद्धतीने भुईमुग टोकनला जातो, जो रेग्युलर ट्रेडिशनल जी पद्धत आहे त्याच्यापेक्षा हे एक मशीन आहे. या मशीनच्या द्वारे भुईमुग जर टोकनला आपण तर आपल्याला माणसं देखील वाचतात आणि कमी खर्चात आपण हे काम करू शकतो. इकडे एका बाजूला आपण जे सेंद्रिय खत टाकलेलं आहे वर्मी कंपोस्ट आणि बायो कंपोस्ट, आणि एका बाजूला शेंगदाणे आहेत, जे शेंगा आहेत आपल्या, जे दाणे काढलेले आहेत, आणि अशा पद्धतीनं त्याचं आपण हे टोकनतो. तर आपल्याला 2 पाहिजे असतील, 3 पाहिजे असतील तर त्या पद्धतीनं त्याचं सेटिंग लावून घ्यायचं आणि हे खत एका बाजूला त्याचं जातं, इकडे ह्या साईडला खत पडतं आणि एका बाजूला शेंगदाणे पडतात. तर अशा पद्धतीनं हे अगदी चांगलं मशीन आहे. जर तुम्हाला हे मशीन पाहिजे असेल तर संपर्क करा आणि अशा पद्धतीनं याचा पूर्ण व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.